छत्रपती संभाजी महाराज तलावाजवळील रेल्वेच्या रेल वन विहार येथे झाडांचे संगोपन व कापडी पिशव्यांचे वाटप हा उपक्रम हाती घेण्यात आला.
रविवारी सोलापूर रेल्वे विभागाचे रेल वनविहार येथील आगीपासून वाचण्यासाठी जवळपास 5 एकर जागेतील वाळलेलं गवत रामलाल प्यासे, वरिष्ठ मंडल यांत्रिक इंजिनियर सोलापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सोलापूर रेल्वे विभागाचे प्रमुख नीरज कुमार दोहरे आणि 50 स्वयंसेवी यांच्या उपस्थितीत काढण्यात आलं. मागील वर्षी या परिसरात आग लागल्यानं बरीच झाडं मरणासन्न अवस्थेत होती आणि नंतर पाणी देऊन टवटवीत करण्यात आली. यावेळी सावधगिरीनं आतापासूनच रेल्वे विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वयंसेवी संस्था आणि रहिवाशी यांनी एकत्रित येत या परिसरातील झाडाच्या अवतीभोवती असलेलं वाळलेलं गवत काढण्याचा संकल्प केला. या श्रमदानात 2 चिमुकले देखील सहभागी झाले होते. दोहरे यांनी रेल्वे कर्मचारी आणि स्वयंसेवी संस्थांनी मिळून सोलापूर जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या झाडे लावा झाडांचं संगोपन उपक्रमाचं आणि रेल्वे विभागाच्या ENHM किमीचं कौतुक केलं.